नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खरे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. तर आपण चला जाणून घेऊया ऑगस्ट महिन्यामध्ये पाऊस कसा राहील आणि किती तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे. तर शेतकरी मित्र, ऑगस्ट महिन्यात पाऊस हा सहा तारखेपर्यंत पडणार आहे आणि दहा तारखेपर्यंत फक्त विदर्भ साईडला पाऊस आहे, बाकी इतर पाऊस नाही. परंतु पाऊस हे कमी होण्याचे कारण म्हणजे अरबी समुद्रामध्ये एक चक्राकार दाब तयार झाला आहे आणि त्या चक्राकार दाबामुळं काय झालेलं आहे, अरबी समुद्रातील पूर्ण बाष्पयुक्त ढग हे त्या चक्राकार दाबाने म्हणजे त्या चक्रीवादळाने पूर्ण बाष्पयुक्त ढग हे बंगालच्या उपसागरामुळे आणले जात आहे आणि त्या कारणामुळं महाराष्ट्रावर जास्त बाष्पयुक्त ढगाचे प्रमाण हे कमी आहे आणि फक्त ते गुजरातच्या साईडला बाष्पयुक्त ढग जात आहेत. त्यामुळं महाराष्ट्रावर याचा विपरीत परिणाम होणार आहे. आणि एकशे आठ ते एकशे सहा असा हेलि एकशे आठ ते एकशे सहा असा हेलिकॉप्टर दाब हवेचा दाब तयार होत आहे आणि तो ज्या दाब हा जास्त तयार झाल्यामुळं महाराष्ट्रावर ढगाळ वातावरण होण्यास आणि पाऊस पडण्याचं हे हवेच्या दाबाचे प्रमाण वाढत असल्यामुळं त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पावसाचे प्रमाण कमी झाले आहे. त्या एकशे चार इतका हवेचा दाब हेलिकॉप्टर इतका हवेचा दाब फक्त जळगाव, अकोला, नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये आहे आणि तिकडं हवेचा दाब कमी असल्यामुळे त्या ठिकाणी फक्त पावसाचे प्रमाण आहे. आणि इतर ठिकाणी पाहिले असता एकशे सहा ते एकशे आठ इतका हेलिकॉप्टर इतका दाब तयार होत आहे महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यामध्ये. त्या कारणामुळं महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यामध्ये पावसाचे प्रमाण खूप कमी आहे. परंतु मुंबई, पालघर, नाशिक या भागामध्ये तीन ते सहा तारखेपर्यंत पावसाचे प्रमाण राहणार आहे. तसेच इकडे पाहिलं असता जळगाव, अकोला, नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये देखील तीन ते सहा या दरम्यान पावसाचे प्रमाण राहणार आहे. परंतु संभाजीनगर, नांदेड, सोलापूर, लातूर, तुळजापूर, धाराशिव तसेच बारामती, अहमदनगर या भागामध्ये पावसाचे प्रमाण एकदम खूप कमी आहे. तर शेतकरी मित्र, हे प्रमाण जवळजवळ ते पाहिले असता हे पूर्ण ऑगस्ट महिना कमी राहणार आहे. परंतु काही जिल्ह्यामध्ये तीन आणि चार तारखेला थोडंफार पावसाचा शिडकाव येण्याचा, सहा तारखेला थोडाफार पावसाचा शिडकाव येण्याचा अंदाज आहे. संभाजीनगर, बीडचा काही भाग, सोलापूर, तुळजापूर या भागामध्ये थोडाफार पावसाचा शिडकाव येण्याचा आहे तीन तीन तारखेला. तसेच पाहिला असता चार तारखेला देखील.
सोलापूर, तुळजापूर या भागामध्ये, तसेच संभाजीनगरचा काही भाग, बीड, लातूर या भागामध्ये थोडाफार प्रमाणात पावसाचा शिडकावा येण्याचा अंदाज आहे. जोरदार सरी पडण्याचा अंदाज आहे. चार, पाच आणि सहा तारखांना, सहा तारखेला ह्या चार दिवसामध्ये, हो सहा तारखेला या चार पाच दिवसामध्ये पावसाचं प्रमाण राहण्याचा अंदाज आहे. तसेच पाच तारखेला पहिला असता पाच तारखेला जळगाव, संभाजीनगर, अहमदनगर, बीड, सोलापूर, तुळजापूर, लातूर या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस होण्याचा अंदाज आहे चारच्या टायमाला. आणि इकडं पाहिला असता नाशिक, पालघर, मुंबई, दापोली, रत्नागिरी, सातारा या ठिकाणी देखील पाऊस होण्याचा अंदाज आहे. आणि इकडं विदर्भ साईडला देखील पावसाचे प्रमाण राहणार आहे. परंतु शेतकरी मित्र, हा पाऊस सात तारखेपासून पाहिला असता सात तारखेपासून एकदम उघडण्याचा अंदाज आहे. वातावरण हे खूप ढगाळ राहणार आहे, परंतु पाऊस हा खूप कमी प्रमाणात आहे. वातावरण ढगाळ राहून अधूनमधून थोडाफार पावसाचा शिडकावा येण्याचा अंदाज आहे. तर आपण पाहतात शेतकरी मित्र, A C model A C model पुढील दहा दिवसामध्ये रत्नागिरी, दापोली, सातारा, पुणे, मुंबई, पालघर, नाशिक या ठिकाणी चांगला पुढील दहा दिवसामध्ये चांगला जोरदार पाऊस दाखवते आहे. आणि नंदुरबार, जळगाव, खंडवा, अकोला, अमरावती या भागामध्ये दहा दिवसात पावसाचा चांगला जोर राहणार आहे. परंतु इकडे पाहिला असता संभाजीनगर, जालना, अहमदनगर, अकोला या भागामध्ये पावसाचे प्रमाण खूप कमी राहणार आहे. पण दहा दिवसामध्ये पावसाच्या साधारण सरी येण्याचा अंदाज आहे. आणि बीड, लातूर, सोलापूर, तुळजापूर या भागामध्ये देखील सर्वसाधारण पावसाच्या सरी येण्याचा अंदाज आहे पुढील दहा दिवसामध्ये. म्हणजे सरासरी पाहिला असता सहा तारखेपर्यंत या सरी येण्याचा अंदाज आहे. आणि तिथून पुढं पावसाचे प्रमाण हे ऑगस्ट महिन्यात एकदम खूप कमी आहे. परंतु अधूनमधून भाग बदलत काही काही ठिकाणी पावसाच्या सरी जोरदार सरी पडण्याचा अंदाज आहे. तरी शेतकरी मित्र, आपल्या चॅनलला आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.